नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
पदाधिकारी आहेत, त्यांच्या पाठीमागून पदाधिकारी
Audio Jungle.
तेव्हा तुम्हाला होकार म्हणजे आवाज दिला.
Jungle. Jungle.
जे आहे कटते पैसे ते बाराच वर्ष कटावे आणि त्यानंतर तुमचा वैद्यकीय भत्ता आणि बाकी जे काही डी ए राहिले शासनाकडे ते डी एचं सुद्धा साहेब काम करतील. आपल्याला आशा आहे. मागच्या वेळेस आल्या आल्या त्यांचा पायगुण असा की आपलं ज्येष्ठांचं ऐंशी वर्ष, पंच्याऐंशी वर्ष, नव्वद वर्षाचा त्यांना वाढलं आणि ज्या लोकांना दोन तीन लोकांना मिळाले इतका आनंद वाटला, पण दुर्दैवाने ते गेले. कारण ऐंशी नव्वद वर्षाचे लोक कधी जातील कधी अटॅक येईल, पण त्यांना तो लाभ घेतला सर, त्यांना आनंद व्यक्त केलेला आहे. तर तसंच या ठिकाणी आम्ही पेन्शनर तर्फे पोलीस कमिशनर कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिक तक्रार निवारण दिन आम्ही साजरा करतो. त्याच्यामध्ये काही ज्येष्ठांच्या अडचणी आहे, घरातून आहे, त्याच्यानंतर समाजाकडून आहे, कार्यालयाकडून आहे, ते जे त्रास होतो तर ते सोडवण्यासाठी आम्ही पोलीस कमिशनर साहेब वगैरे यांच्याशी चर्चा करून प्रत्यक्ष ज्या पेन्शनरला असा त्रास झाला त्याला प्रत्यक्ष बोलावून त्या ठिकाणी ते समुपदेशन देऊन त्यांचं सुनाला असो मुलाला असो त्यांना सांगून ते बराबर त्यांचं म्हणजे जे मन जुळून दिलेले अशा प्रकारे आमचे काम आहे. पण सर गेल्या वर्षभरात आम्ही सतत जागेबद्दल हे करतो. शासनाचा नियम आहे की विरंगुळा केंद्र, विरंगुळा केंद्र आपल्याला प्रत्येकाला असं आपल्याला माहित आहे की आजकाल जागा कमी आहे, मुलांचे शिक्षक नातवंड पतवंड बसायला जागा नाही, काही नाही. तर या निमित्तानं आम्ही सगळे पेन्शन एकत्र येतो, गप्पा गोष्टी करतो. आज तुम्ही याच्या आधी आमच्या इतक्या मनमन म्हणजे गोष्टी झाल्या आणि बरेचसे काही लोकांना गायन केलं, अंग केलं, आम्ही आपला तो विरंगुळा केलेला आहे. तर तुम्ही मागं म्हणले की बाबा वीस लाख कबूल केलेले, आम्हाला वीस लाखापेक्षा जागा तुम्हीच द्या, कारण आम्हाला कोणी देणं मोठी फाईल झाली, ती जवळजवळ दोनशे पानाची फाईल झाली. तेवढं तुम्ही या ठिकाणी घोषणा करा, आम्हाला एखादा हॉल दिला तर एवढा खर्च परवडत नाही, लोकांकडून पैसे गोळा देतो. बाकी तुम्ही आपण बोलावे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा पेन्शनर्स असोसिएशन पस्तीसावं वार्षिक सर्वसाधारण सभेच्या प्रसंगी उपस्थित असलेले अध्यक्ष वसंत सबनीस साहेब, सचिव नामदेव घुगे साहेब आणि आमचे सहकारी कोषाध्यक्ष जनार्दन अमृतकरजी, ते जरी असले तरी आमच्या पक्षामध्ये ते माझ्याबरोबर काम करतात म्हणून, नाही तर ते ज्येष्ठ आहेत आणि सहकारी म्हणायलाच पाहिजे असे जनार्दन अमृतकर काका म्हणतो आम्ही त्यांना. माझ्या फोनमध्ये पण अमृतकर काका असंच लिहिलेलं आहे. विलास जाधवजी, डॉक्टर अरविंद देशपांडेजी, प्रकाश कुलकर्णीजी, रखमाजी जाधव, अरविंद देशपांडेजी, अरविंद देशमुखजी, नामदेव घुगेजी, श्रीमती गंगा वाघमारेजी, इकडे समोर उपस्थित सर्व आदरणीय सर्व पेन्शनर्स, सर्व ज्येष्ठ बंधू आणि भगिनींनो आणि मातांनो, पेन्शनर्स असोसिएशनच्या यापूर्वी पण अनेक कार्यक्रमात मला याची संधी मिळाली. अनेक वेळा आपल्या काही अडचणी आपण सांगितल्या. मी मागे माननीय मुख्यमंत्री साहेबांशी भेटून आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी भेटून काही त्याच्यातल्या विषयावर मार्ग लावायचा आम्ही प्रयत्न केला. एक आपली प्रमुख मागणी जी आहे, पण मी त्याच्यात थोडंसं तुम्हालाही जबाबदार धरीन. मी म्हटलं होतं की मी वीस लाख रुपये माझ्या निधीतून देईन, हॉल बांधून देईन, फक्त ओपन स्पेस कुठली तरी तुम्ही शोधली पाहिजे, नाही तर मी बांधकाम केलेले काही हॉल आहेत त्याची यादी तुम्हाला देतो, तुम्ही ते बघा, ते जर तुम्हाला पटत असतील तर आपण महापालिकेला विनंती करून तो हॉल तुम्हाला आम्ही आता आजच एक सकाळी मी उद्घाटन केलं माझ्या मतदारसंघामध्ये. तो कुठला एरिया जिमचा एरिया काय नाही नाही जय भवानी नगर, भारतनगरमध्ये एक कॉलनी होती, तिकडे आम्ही एक हॉल बांधला होता. तिकडे थोडंसं रात्री लोक वेळ चुकीचे येऊन बसायचे, मला तिकडच्या नागरिकांची कंप्लेंट होती. मग मी एक जिम चालवणारा शोधला, आमचाच कार्यकर्ता, आणि त्याला म्हणलं इकडे तू जिम चालू कर या हॉलमध्ये. आता जिम चालू झालं, आज भेट द्यायला गेलो होतो, तिकडचे सगळे नागरिक खुश झाले, म्हणजे साहेब रात्रीचे टुकार कोणी कोणी येत नाही. तर माझी आपल्याला विनंती आहे, मी अमृतकर काका आपल्याला यादी देतो, आपल्याकडे बरेच हॉल तयार आहेत, फक्त आता एरिया तुम्हाला कुठला नाही तर तुम्ही एखादी महापालिकेची ओपन स्पेस शोधा, मी तुमच्याबरोबर येतो, आपण कमिशनरला भेटू, ती जागा तुमच्या रजिस्टर्ड असोसिएशनच्या नावाने तुम्ही अलॉट करून द्या, त्याच्यावरती बांधकामाचा जो काही खर्च लागेल तो मी तुम्हाला देईन, एवढा मी तुम्हाला सांगतो. पण माझं एकच विनंती आहे की हे थोडंसं लवकर केलं पाहिजे, कारण का परत आमची आचारसंहिता चालू होऊन जाईल. असं आहे आमच्या बागे, मग तुम्ही परत म्हणाल की काय साहेब साहेब तुम्ही आम्हाला शब्द दिला आणि काहीच केलं नाही. म्हणून माझी एक विनंती आहे, बारा तारखेपर्यंत आमचं अधिवेशन आहे, बारा नंतर ज्या दिवशी मी आल्याबरोबर तुम्ही सांगा, मी ताबडतोब कमिशनरची आपण भेट घेऊ. कमिशनरला मी तोपर्यंत ज्या आमच्या थेटे मॅडम आहेत, ज्या इस्टेट त्यांच्याकडे, त्यांना विचारून ठेवतो, त्यांनाही सांगतो, त्यांच्याकडून आपण काही माझ्या मतदारसंघात घेतली तर मला त्याला पैसे देता येतात. म्हणून माझी एक विनंती आहे की थोडी तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलं, पाठपुरावा करा, जरा अमृतकर काकाला लावा, ते बिलकुल पक्के आहेत पाठपुरावा करायला. काका थोडेसे आपण काय बोलणं झालं सहा महिन्यापूर्वी, पण नंतर काय झालं सहा महिन्यात आम्ही पण तीन महिने इलेक्शनच्या ह्याच्यात होतो, त्याच्यामुळे त्यांनी मला एकदा दोनदा आठवण केली आणि मी त्यांना म्हटलं काका हे इलेक्शन होऊन झालं, पण आता आमचं सेशन चालू आहे, बारा तारखेला सेशन संपेल, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो या कुठल्याही भागात तुम्ही सिडको च्या भागात किंवा एन थ्री एन फोर त्या भागातली एखादी ओपन स्पेस तुम्ही बघितली, चांगली बघावी. त्याच्यामध्ये आपण वीस लाख आम्हाला देता येतात एका ठिकाणी. पहिल्या टप्प्यात वीस लाख रुपये देऊ, अजून काही लागलं तर अजूनही पैसे देऊ, नाही तर सी एस आर मधून करून देऊ. आणि तिकडे ज्येष्ठ नागरिकांना बसायला रुंगळा म्हणून तिकडे आपण एखादी लायब्ररी पण सुरू करू. आज माझ्याकडे स्वतःकडे जवळजवळ साडेचारशे पुस्तकं मला मंत्री झाल्यावर लोक गिफ्ट देतात की मी जमा केली आहेत. त्या पुस्तकाची एक लायब्ररी सुरू करू. असं आहे, मी काय कित्येक ठिकाणी सांगतो, बुके देऊ नका, हार नका देऊ, मला पुस्तकं देत जा. त्याच्यामुळे माझ्याकडे अनेक पुस्तकं आणि वह्या जमा झाल्या तर मी वह्या तर वाटून टाकतो जून जुलैमध्ये. पण माझी आपल्याला एकच विनंती आहे की थोडासा पाठपुरावा करावा. नक्कीच त्या हॉलचं काम मी आपल्याला करून देईन. आणि अजूनही आपल्या ज्या काही मागण्या असतील त्याचं एक निवेदन मला द्या. मी शंभर टक्के मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आता सगळ्यांची मानसिकता आहे की इलेक्शनच्या अगोदर ज्या काही ज्येष्ठ नागरिकांना तर मदत करणं हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं ध्येयच आहे. तुम्ही बघितलं असेल आमच्या या बजेटमध्ये पण मॅक्झिमम ज्येष्ठ नागरिकांना मदत करण्याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच आश्वासन देतो की आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या नक्कीच आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपलं चालू आहे, बोलतो मी त्या विषयावर. त्याच्यात पण आपण मागणी करू. तुमची मागणी असेल तर नक्कीच मागणी करून करू ते. हां, कारण की आता कसं आहे, मेडिकल आम्ही पाच लाखापर्यंत मेडिकल प्रत्येकाला फ्री केलेलं आहे. हां, त्याच्यामुळे तुम्हाला तो अलाउन्स नसला तरी पाच लाखापर्यंत मेडिकल तुम्हाला कुठेही फ्री मिळणार. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. थोडंसं एक तर उशीर आल्याबद्दल दिलगिरी, आणि आज काय झाले, थोडंसं काही लग्न आहेत आणि जवळची आहेत, नात्यातली लग्न आहेत, आणि जर तिकडे गेलो नाही तर नातेवाईक नाराज होतात, तुम्हाला माहिती आहे. पण अमृतकर काकांचा आग्रह होता की पाच मिनिटा कारणावर तुम्ही येऊन जायला पाहिजे, म्हणून आलो. मला परत जळगावला लग्नाला जायचं आहे का. मी आपल्या सगळ्यांची शुभेच्छा देऊन रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद.
पुढच्या शनिवारी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.